नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जेथे सोशल वेलफेअर फाउंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशनच्या वतीनं शुक्रवार पेठेत आयोजित अभिनव सायकल दहीहंडी बाळ गोपाळांच्या हस्ते फोडण्यात आली. यानंतर 100 सायकली अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना तर 100 सायकली शहरातील गरजू विद्यार्थ्यांना भेट म्हणून देण्यात आल्यात. पुण्यातील उद्योन्मुख चित्रपट निर्मात्यांसाठी पुनीत बालन ग्रुप आणि पायल तिवारी बिटिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शॉर्ट फिल्म फेस्टिवल घेण्यात आला. यात 300हून अधिक सामाजिक संदेश देणाऱ्या लघुपटांनी सहभाग घेतला होता. परदेशी पर्यटकांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती तसेच पारंपरिक गणेशोत्सव जगभर पोहोचवण्यासाठी पुण्यात ग्लोबल गणेश फेस्टिवल आयोजित करण्यात आलाय. मोरया हेल्पलाईनद्वारे परदेशातील पर्यटकांना सहकार्य केलं जाणार आहे. मांजरीतील 243 एकर वादग्रस्त जमीन व्यवहारावरून मोठा वाद निर्माण झालाय. जलसंपदा विभागाने सुभाष सामुदायिक सहकारी शेतकरी संघाला दिलेल्या या जमिनीचा ताबा संस्थेने बांधकाम व्यावसायिकांना दिल्याचं उघड झालंय. त्यामुळे या जमिनीची नोंदणी रद्द करण्याची विनंती जलसंपदा विभागाने केली आहे. स्वातंत्र्य दिनापासून सुरू झालेल्या सलग सुट्ट्यांमुळे लोणावळा परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लोणावळ्यातील निसर्गरम्य वातावरण आणि कोसळणाऱ्या पावसाच्या सरी यामुळे पर्यटकांचा उत्साह द्विगुणित झालाय. मात्र गर्दीमुळे पुणे मुंबई महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने वाहतूक पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात भुयारी मार्गांची उभारणी करण्यात येणार असून रस्त्यांवरील खड्डे, वाहतूक कोंडी तसेच इतर समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी महापालिकेकडून ठोस पावले उचलली जात आहेत. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी वानवडी फातिमा नगर चौकात सुरू झालेला सिग्नल फ्री चौक उपक्रम सुरू करण्यात आलाय. मात्र नागरिकांसाठी हा उपक्रम डोकेदुखी ठरत असून पादचाऱ्यांचा जीव धोक्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या उपक्रमाविरोधात स्थानिक रहिवाशांनी आंदोलन करत फातिमा नगर चौकात निषेध नोंदवलाय. सिग्नल पुन्हा सुरू करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. पुण्यात हॉटेलला आग लागल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती कळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली आहे. पुण्यातील दत्तवाडी भागातील प्रसिद्ध आशा हॉटेलमध्ये आज सकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली. स्थानिक आणि ग्राहकांना हादरवून सोडणाऱ्या या घटनेत हॉटेलमधील एक कर्मचारी गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पिंपरी चिंचवडमध्ये मुळा नदीच्या प्रदूषणाची भीषणता पुन्हा एकदा समोर आली आहे. वाकडी येथे नदीच्या पाण्यात शेकडो मृत मासे तरंगताना आढळले आहेत, ज्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आणि पर्यावरणामध्ये संतापाचं वातावरण आहे. नदीच्या पाण्यातील ऑक्सिजनची पातळी कमालीची घटल्यामुळे हा प्रकार घडल्याचं निष्पन्न झालंय. कात्रज चौक येथे आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात दुचाकी चालक तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सकाळी 8:45च्या सुमारास घडलाय. भारती विद्यापीठ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृताचे नाव मोहम्मद इक्बाल पठाण असे आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.